गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बाकी ज्ञानेश स्कूलमध्ये गेलेला आहे आणि मी जस्ट आता इतक्यातच आलेली आहे. म्हणजे साधारणपणे मी 8:30 वाजता घरी आले. नेहमी मी 8 वाजता घरी येते, पण आज मी 8:30 वाजता घरी आली. का तेही मी तुम्हाला सांगेल. आज खूप मोठी गडबड झाली माहिती तुम्हाला. ती गडबड म्हणजे अशी की नक्की गाडी म्हणजे खरं म्हणजे गाडीमध्ये गाडी खराब आहे की गाडी <laughs> मला चालवता येत नाही किंवा अजून काय कारण आहे. तर मी तुम्हाला गोष्ट सांगितली की काय माहिती आहे का, काल पण ना गाडी चालवता चालवता मध्येच बंद पडली आणि नंतर मग ती ऑटो स्टार्ट होत नव्हती म्हणून मला किक मारावी लागली. मला किक मारता येत नाही, पण तिथे रस्त्यावरती खूप लोकं असं येणारे जाणारे. कालसुद्धा ज्ञानेशला बैठकीला नेऊन सोडायला गेली तेव्हा मध्ये रस्त्यामध्येच गाडी थोडी बंद पडली. तर मग तिथे बाजूला जी झाडांची नर्सरी आहे ना, तिथेच मग मी ते जे दादा होते त्या दादांना सांगितलं की मला किक मारून द्या, त्यांनी मला किक मारून दिली. तेव्हा किक मारल्यानंतर मी नॉनस्टॉप गाडी चालवली, कुठेही न थांबवता, कारण मला माहिती होतं की ही गाडी म्हणजे ना थोडं ब्रेक दाबला, एक्सिलेटर कमी केलं की गाडी हे होते, बंद पडते आणि नंतर परत जर हे ऑटो स्टार्ट अजिबात होत नाही. त्या भीतीने मी नॉनस्टॉप गाडी चालवायची. आज पण सेम तसंच झालं. ज्ञानेशला मी शाळेमध्ये गेले सोडवायला, तर ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, मी असं रस्ता क्रॉसिंग केला आणि तो जो मुलगा आहे तो असा आला, तर त्याच्याने काय झालं माहिती आहे का, तो खरं मुलगा तो रॉंग साईडने आला. तर ठीक आहे, मी ब्रेक दाबला, माझा एक्सिलेटर कमी केला, त्याच्याने काय झालं, माझी गाडी बंद पडली, ती हे होते. पण नंतर मी परत ऑटो हे केलं, ऑटो स्टार्ट केलं, तर अजिबात ती ऑटो स्टार्ट झाली नाही. मग तिथे जे रिक्षावाले काका होते त्यांना सांगितलं की मला किक मारून दे, त्यांनी मला किक मारून दिली. त्यानंतर मी न थांबता नॉनस्टॉप गाडी चालवली ज्ञानेशच्या शाळेपर्यंत. आणि ज्ञानेश नेहमी 7:45 वाजता स्कूलला जायचं, आज त्याला जवळ 8 वाजले, जवळजवळ त्याला 8 वाजले, म्हणजे त्याला खूप उशीर झाला असं आहे. तर आता बघू जसं टाईम भेटेल त्यानुसार मी गाडीसुद्धा सर्व्हिसिंगला देईल. आणि अजून एक गोष्ट म्हणजे अशी की गाडीमध्ये पेट्रोल पण नाही आहे, थोडा पेट्रोल आहे, तर पेट्रोलसुद्धा भरायचं आहे. तर मी आता माझी सगळी जी छोटी मोठी जी कामं आहेत ते सगळी कामं आवरून घेते आणि मग मी पेट्रोल भरायला जाईल. आणि मला अजून एक गोष्ट सांगायची आहे की ना 2 दिवसापूर्वी ना असं वाटत होतं की आता थंडी कमी झाली, आता उन्हाळा आलेला आहे, कारण गरमीचे दिवस सुरू झालेले आहेत, कारण थोडी थोडी जे बाहेरचं वातावरण आहे उन्हाळा वाढत चाललेला आहे, कारण थोडं थोडं गरमी चालू होत चाललेली आहे. कारण घरामध्ये थोडंफार गरम जेव्हा आपल्याला असं वाटतं अरे खूप गरम होतं तेव्हा आपण पंखा लावतो, तेव्हाच आपल्याला समज की नाही आता थंडी कमी होऊन उन्हाळा सुरू झालेला आहे, असं 2 दिवसापूर्वी वाटत होतं, पण तसं नाही आहे. कालपासून परत थंडी सुरू झाले <laughs> कळतच ना नक्की. तर आणि आता बाहेर पण खूप थंडी आहे, पूर्ण असं थंड वातावरण आहे. घरामध्ये पण आले, पूर्ण विंडो बंद आहेत, फक्त ही किचनची जी विंडो आहे ती ओपन आहे, बाकी बेडरूममधले आणि हॉलमध्ये दोन्ही विंडो बंद आहेत, तरीसुद्धा घरामध्ये पूर्ण असं थंड थंड हे म्हणजे पूर्ण थंड असं वातावरण आहे. असं वाटतं की स्वेटर घालून बसावं, पण आपण आपल्याच खूप सारी कामं असतात, या कामांमध्ये कुठं आपण स्वेटर घालून बसणार. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि काय होतं माहिती आहे का, थंडीमुळे गाडी पण थंड पडते, कारण गाडी खालीच बिल्डिंगमध्ये खालीच पार्क केलेली असते, त्यामुळे ती गाडी पण थंड पडते असं आहे. तर मे बी मला असं वाटतं की तोच प्रॉब्लेम असेल गाडीचा, की थंडीमुळे गाडी थंड पडली आहे म्हणून असं आहे. आणि ते खूपच थंड पडले ना का मग ती तिला स्टार्ट व्हायला खूपच उशीर लागतो, तिला खूप जास्त गरम करावे लागते. तर हा सगळा प्रॉब्लेम आहे. तर मी आता सगळी जी छोटी मोठी कामं पटापट आवरून घेते आणि मग त्यानंतर मी पेट्रोल भरायला जाईल.
आणि पेट्रोल भरून थेट मग मी ज्ञानेशच्या स्कूलमध्ये जाईल डायरेक्ट आणि मग ज्ञानेशला पिकअप करेल आणि तिथूनच थोडं पुढे गार्डन आहे, त्या गार्डनमध्येही थोडं ज्ञानेश खेळेल आणि त्यानंतर मग आम्ही घरी येऊ. कारण तो गार्डन खूप छान आहे, मलासुद्धा आवडतो. म्हणजे ज्ञानेश खेळतो, मी सुद्धा छान मस्त अशी वॉकिंग करते आणि त्यानंतर आम्ही येतो. ज्ञानेश ते 15 ते 20 मिनटं छान खेळतो आणि त्यानंतर मग आम्ही रिटर्न येतो. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता मी पटापट सगळं आवरून घेते.
तर मी ज्ञानेशला स्कूलमधून पिकअप केलेला आहे आणि इथे ज्ञानेश गार्डनमध्ये खेळतो. तर ज्ञानेश हे जे गार्डन आहे तर हे गार्डन ज्ञानेशची जी स्कूल आहे त्या स्कूलजवळच आहे. आणि ज्ञानेशची 10:15 वाजता स्कूल संपली की मी ज्ञानेशला या गार्डनमध्ये खेळायला आणते. ज्ञानेश येथे 15 ते 20 मिनिटं किंवा 25 मिनिटं खेळतो, त्यानंतर आम्ही घरी जातो. आणि त्याचबरोबर ज्ञानेशची मैत्रीण जी सेजल ही दोघं म्हणजे ज्ञानेश आणि सेजल हे दोघेही 15 ते 20 मिनटं गार्डनमध्ये खेळतात आणि त्यानंतर मग आम्ही घरी जातो. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की माझ्या मैत्रिणींनी मला सांगितलं होतं आज तुला यायचं आहे माझ्या घरी, तर मी तिला सांगितलं की आज मला नाही जमणार, कारण मी HP गॅसचा नंबर लावलेला आहे आणि आज किंवा उद्या 2 दिवसामध्ये सिलेंडरची टाकी कधीही येऊ शकते, तर प्लीज मला नाही जमणार. तर नंतर तिने मला सांगितलं की प्लीज चल ना. तर मग मी पण ठरवलं की चला बापरे, आपली मैत्रीण एवढ्या प्रेमाने आपल्याला सांगते तर तिचा मान राखला पाहिजे, म्हणून मी आज तिच्या घरी गेली होती. आणि ज्ञानेश आणि सेजल हे दोघं गार्डनमधून बाहेर निघायला काय मानत म्हणजे बाहेर निघायला काय मागतच नव्हते. त्यांना अजून गार्डनमध्ये खेळायचं होतं. आणि मग आता आम्ही मैत्रिणीच्या घरी निघालो.
असं हे बघ, आपण जातो या.
तर आम्ही इथे आम्ही माझ्या मैत्रिणीच्या घरी आलेली आहे. तर इथे आम्ही इथे खालीच बिल्डिंगच्या खाली आम्ही दोघींनी गाड्या पार्क केलेल्या आहेत. मी अजून एक सांगेल, माझी मैत्रीण बापगावला राहते आणि मी याच्या आधीही बापगावला 1-2 वेळा आली होती. आणि बापगावला इथे खूप सारे नवीन नवीन कंस्ट्रक्शन चालू आहेत. तर आता आम्ही बिल्डिंगमध्ये एंट्री केलेली आहे आणि इथे माझ्या मैत्रिणींनी इथे स्विच ऑन केलेला आहे, कारण ते जेव्हा म्हणजे लाईट ऑफ करून जातात तर त्यांनी आधी तो स्विच ऑन केला. त्यानंतर मग आम्ही लगेचच घरी जायला निघालो. आणि इथे आजूबाजूला खूप सारे नवीन कंस्ट्रक्शन चालू आहेत, बांधकाम चालू आहे. आणि माझी मैत्रीण ज्या बिल्डिंगमध्ये राहते त्या बिल्डिंगमध्ये सुद्धा खूप सारं काम बाकी आहे. असं आहे, खूप सारे फ्लॅट यामध्ये रिकामे आहेत. त्या फ्लॅटमध्ये सुद्धा काही म्हणजे काही कामं बाकी आहेत, बांधकाम वगैरे बाकी आहे असं आहे. मग आता आम्ही निघालेलो आहोत. माझी मैत्रीण सेकंड फ्लोअरला राहते. तर आम्ही आलेलो आहोत. आणि जसं जसं माझ्याकडे माझे म्हणजे मी ज्या बिल्डिंगमध्ये राहते त्या बिल्डिंगमध्ये जसं स्पेस आहे, सेम टू सेम बाहेर पॅसेजमध्ये सेम तसाच स्पेस आहे. आणि आता मी माझ्या मैत्रिणीच्या घरी एंट्री केलेली आहे. आणि माझ्या मैत्रिणीचं हे घर आहे, खूपच सुंदर आणि छान आहे. माझी मैत्रीण, आणि तुम्ही हे बघू शकता, हा जो फोटो आहे ना, हा फोटो ज्ञानेशचा सिनियर KGचा क्लासमेट, टीचर, सुपरवायझर हे पूर्ण ग्रुप असा फोटो आहे. आणि असं खूप सुंदर छान असं हे माझ्या मैत्रिणीचं घर आहे. आणि माझी मैत्रीण मला बोलते की म्हणजे तुझं घर खूप मोठं आहे आणि तुझं घर खूपच छान आहे, माझं घर एवढं काही हे म्हणजे ठीकठाक आहे. तेव्हा मी तिला म्हणाले की अगं माझं घर ना किती जरी मोठं असलं ना, मोठं घर असलं ना की खूप जास्त कामं असतात आणि घर छोटं असलं की कमी कामं असतात. पण माझ्या मैत्रिणीचं घर मला खूपच आवडलेलं आहे, खूप छान आहे, अप्रतिम आहे. आणि त्याने खूप छान मस्त असं म्हणजे त्यांनी त्यांचं घर असं डेकोरेट केलेलं आहे. आणि मी तुम्हाला खरंच सांगेल की जेवढं मोठं घर असतं ना तेवढी जास्त साफसफाई करावी लागते आणि तेवढीच जास्त कामं असतात आणि आपण शेवटी करून करून थकतो. आणि ते घर जेवढं छोटं असेल ना तेवढं कामं कमी असतात. तर मी माझ्या मैत्रिणीला हे समजावून सांगितलं की तुझं घर खूपच सुंदर आहे, छान आहे. आणि माझ्या मैत्रिणीने हे जे घर आहे ना खूप छान मस्त स्वतः असं डेकोरेट केलेलं आहे. खूप सही आहे, छान आहे आणि एकदम सुंदर आहे. आणि त्यांच्या बिल्डिंगमध्ये काही जण राहायला आलेले आहे, काही जण अजून राहायला यायचे बाकी आहेत, काही फ्लॅटचं काम चालू आहे. आणि माझी मैत्रिणीची जी बिल्डिंग आहे त्या बिल्डिंगच्याच बाजूला खूप सारे कंस्ट्रक्शन चालू आहेत. आणि माझ्या मैत्रिणीची जी बिल्डिंग आहे त्या बिल्डिंगच्याच बाजूला खूप साऱ्या कंपन्यासुद्धा आहेत. तर माझी मैत्रीण बघा इथे काय करते किचनमध्ये. तर आम्ही आल्याबरोबरच माझ्या मैत्रिणीने माझा ज्ञानेचा खूप पाहुणचार केलेला आहे. तुम्ही बघू शकतात हे टँक आहे, मँगो टँक आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला बघायला मिळणार आहे की खूपच सही आहे. तुम्ही बघू शकता इथे हे जे दोन ग्लास आहेत, तर एक सेजलचा आहे, एक ज्ञानेचा आहे आणि जो पूर्ण भरलेला ग्लास आहे तो माझा आहे. आणि माझी मैत्रीण मतलब म्हणजे शुगर ड्रिंक पित नाही, ती गरम पाणी पिते आणि गरम पाणी पिणे हे खूप चांगलं आहे आपल्या शरीरासाठी. त्यानंतर तुम्ही ते बघू शकतात सेजल आणि ज्ञानेश दोघंही खूप छान मस्त खेळतात. आणि तुम्ही ते बघू शकता ही जी ट्रॉफी आहे तर ही सेजलला मिळालेली आहे. ती गेल्या वर्षी स्कूलमध्ये सेकंड आली होती, तर तिला त्यासाठी ही ट्रॉफी मिळालेली आहे आणि खूपच सुंदर आहे. आणि इथे सेजल आणि ज्ञानेश दोघेही खूप छान मस्त खेळत आहेत. आणि माझ्या मैत्रिणीने बघा काय पाहुणचार केलेला आहे आणि त्या पाहुणचार म्हणजे खूपच छान आहे. तुम्ही बघू शकतात की टँक म्हणजे ज्यूस आहे, त्यानंतर जिलेबी आहे, मँगो आपले केळाचे येल्लो वेपर्स आहेत, बिस्किट आहेत, त्यानंतर चॉकलेट बिस्किट आहे. त्यानंतर ज्ञानेशनी ज्यूस घेतलेला आहे प्यायला. बाकी सेजल आणि मीच बाकी होती. मी सर्वात शेवटी मी ज्यूस घेतला. ज्ञानेशनी चॉकलेट बिस्किट घेतला. तर ज्ञानेशला चॉकलेट बिस्किट खूपच आवडतो. आणि नंतर ज्ञानेशनी सेजलनी दोघांनीही ज्यूस घेतल्यानंतर मी टँक घेतला आणि त्यानंतर म्हणजे ज्यूस घेतला आणि त्यानंतर माझी मैत्रीण गरम पाणी पित होती. मी तिला ते सांगितलं, तूसुद्धा आमच्या जोडीला ज्यूस पी. तर ती म्हणाली की नाही, मी दुपारी गरम पाणीच पिते. गरम म्हणजे ते म्हणजे आपण जसं थंड पाणी पितो, ती गरम पाणी पिते. आणि मी सुद्धा रात्री जेवणानंतरसुद्धा गरम पाणी पिते आणि सकाळीसुद्धा उठल्यावर जेव्हा मी दात वगैरे घासते तेव्हासुद्धा मी गरमच पाणी पिते. तर माझ्या मैत्रिणीने तुम्ही बघू शकतात आम्ही म्हणजे थोडं नाश्ता केल्यानंतर आम्ही खूप साऱ्या गप्पा गोष्टी केल्या आणि गप्पा गोष्टी केल्यानंतर माझ्या मैत्रिणीने परत कॉफीचा बेत केला. परत तिने दोघींसाठी खूप छान मस्त अशी कॉफी केली आणि आम्ही दोघींनीही ती जी कॉफी आहे ती कॉफी छान मस्त सोफ्यावरती बसून खूप छान मस्त आम्ही ती कॉफी प्यायला सुरुवात केली. आणि कॉफी पिता पिता पुन्हा एकदा आम्ही खूप साऱ्या गप्पा गोष्टी केल्या. त्यानंतर मग माझी मैत्रीण मला तिचा बेडरूम दाखवायला घेऊन आली आणि तिने तिच्या बेडरूममध्ये खूप सारी सुंदर अशी झाडं लावलेली आहेत. तुम्ही ते बघू शकतात.
हा त्यांचा फॅमिली फोटो आहे आणि हा जो फोटो आहे हा गेल्या वर्षीचा ज्युनियर KGचा फोटो आहे. त्यांना तुम्ही इथं बघू शकतात की माझ्या मैत्रिणीने इथं खूप सारी झाडं लावलेली आहेत आणि ज्ञानेशला त्या कॉम्प्रेसरच्या वरती बसायचं आहे आणि मी त्याला सांगते, ज्ञानेश बाळा खाली उतर, इथे कॉम्प्रेसरवरती बसायचं नाही. तर खूप सही सुंदर अशी इथेही झाडं आलेली आहेत आणि मला तिथे एक झाड खूप वेगळ्या म्हणजे वेगळ्या याचं जाणवलेलं आहे. तो झाड वेगळंच होतं, मी कधी बघितलंच नव्हतं. पण मी माझ्या मैत्रिणीला सांगितलं की मला या झाडाच्या बिया देशील का? तुम्ही बघू शकता ते हेच हे झाड आहे, खूप सुंदर आहे, छान आहे. नक्की कसलं झाड आहे मला माहिती नाही, पण याची वेल खूपच मोठी आहे. हे बघा तुम्ही बघू शकतात. तर मी माझ्या मैत्रिणीला सांगितलं की तू मला या झाडाच्या जेव्हा ब्लॅक म्हणजे रेड कलर जास्त ते रेड कलर झालेला आहे त्या मला बिया देशील का? तर माझ्या मैत्रिणीने लगेच मला त्या हाताने म्हणजे काढून लगेच दिल्या. आणि इथे हे जे गुलाबाचं झाड आहे, सॉरी गुलाब होतं ते मी एका झाडात टाकलं. हे बघा, हे तुम्ही बघू शकतात, माझ्या मैत्रिणीने मला ह्या बिया दिलेल्या आहेत आणि मी त्या घेतलेल्या आहेत बिया. तर तुम्ही ते बघू शकतात की इथे सेजलचे खूप सारे टॉईज आहेत, म्हणजे टॉईज मला खूपच आवडलेले आहेत. आणि इथे सेजल आणि त्या दोघांचेही त्या टॉईसमुळे किंवा टॉईस पासून म्हणजे खूप म्हणजे तू तू मी चालू आहे. ज्ञानेश बोलतो हे मला पाहिजे, सेजल बोलते नाही हे मी नाही देणार तुला. लहान मुलं आहेत, लहान मुलामध्ये हे होतच राहतं, तू तू मी मी होतच राहतं. सो आता आम्ही घरी निघालेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता आम्ही रिटर्न चाललेलो आहोत. आणि जिन्याने उतरायला खूपच बरं वाटतं, नाहीतर नेहमी मी माझ्या घरी लिफ्टनेच ये जा करते वगैरे. त्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपलं चालणं कमी होतं, त्यामुळे शारीरिक जो व्यायाम असतो तोसुद्धा कमी होतो. पण मी खूप दिवसांनी म्हणजे जिन्यावरती ये जा केलेली आहे, त्यामुळे मला खूप बरं वाटलं, खूप रिलॅक्स फील वाटलं. त्यानंतर आम्ही खाली आलो, गाडी स्टार्ट केली आणि इथे ज्ञानेशला माझी जी मैत्रीण आहे तिच्या गाडीवरती बसायचं होतं आणि तो बसलेला आहे. आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर तुम्ही ते बघू शकतात की आम्ही फ्रेश झालेलो आहोत, ज्ञानेशसुद्धा फ्रेश झालेला आहे. ज्ञानेशला कपडे घालायचे नाही, त्यांनी फक्त शॉर्ट पॅन्ट घातलेली आहे. आणि आजकाल तो नेहमी तसाच करतो की शाळेतून आला ना की शॉर्ट पॅन्टवरतीच असतो, फक्त तो जेव्हा तो क्लासला जातो ना, क्लासला जाताना तो कपडे घालतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे शॉर्ट पॅन्ट आणि बनेन, तर त्याच्या दोन्ही बनेन मी धुवायला टाकल्या होत्या. आणि मी गार्डनमध्ये गेली होती. तिथे गार्डनमध्ये एक रूम आहे, त्या रूममध्ये एक कपल्स राहतात. त्या कपल्सला रोज अशा या भाज्या मिळत असतात, खूप साऱ्या भाज्या येत असतात त्यांना. तर त्यांच्याकडे खूप सारे वांगी आणि कारले होते. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की हे तुम्ही घेऊन जा, कारण आम्ही तर खात नाही, का आमच्याकडे खूप साऱ्या भाज्या आहेत, तर तुम्ही घेऊन जा. तर नंतर मी आणि माझ्या मैत्रिणी आम्ही अर्ध्या अर्ध्या भाज्या करून या भाज्या घेऊन आलो. म्हणजे तिने कारली घेतली, कारण ती कारली खाते, बाकी ती वांगी खात नाही, म्हणून मी वांगी आणि थोडी कारली घेऊन आली. आता हे तुम्ही बघू शकता, कारली आणि वांगे मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आणि या ज्या बिया आहेत या मी एका प्लेटमध्ये ठेवलेल्या आहेत. या ज्या बिया आहेत मी या बिया उन्हामध्ये सुकवून घेईल आणि मग मी झाडांमध्ये टाकेल, म्हणजे याचं झाड येईल. तर इथे मी किचनच्या विंडोमध्ये त्या बिया आणि ते कारली आणि वांगे ठेवलेले आहेत. आता खूप भूक लागलेली आहे म्हणून करायचं काय, तर काल मी दुपारी डोसे केले होते, तर ते डोसे मी एका डब्यामध्ये ठेवले होते. तुम्ही बघू शकतात की मी ते फ्राय पॅन घेतलेलं आहे. या फ्राय पॅनमध्ये मी तेल ॲड केलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर जिरा ॲड केलेला आहे, कढीपत्ता ॲड केलेला आहे आणि यामध्ये मी बटाटा, टोमॅटो आणि फ्रोझन वाटाणे ॲड केलेले आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये मी हळद, गरम मसाला आणि लाल तिखट ॲड केलेले आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि जे डोसे होते ते डोसे छोटे छोटे असे तुकडे केलेले आहेत आणि मी डोसा फ्राय केलेला आहे. डोशाचे तुकडे करून तो डोसा छान मस्त मला फ्राय करायचा आहे. जसं आपण इडली फ्राय करतो ना, सेम तसंच. तर मसाले वगैरे टाकून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, परतवून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला अगदी 10 मिनटं वाफ द्यायची आहे. आणि 10 मिनटामध्ये बटाटा आणि फ्रोझन वाटाणेसुद्धा छान मस्त शिजतात. मंद गॅसवर ते आपल्याला 10 ते 15 मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता छान हे बऱ्यापैकी शिजलेलं आहे. आता आपण जे त्यामध्ये थोडंसं हलकंसं मीठ ॲड करायचं आहे. मीठ ॲड केल्यानंतर आपण जे डोशाचे छोटे छोटे तुकडे करून घेतले होते ते आपल्या यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आणि छान व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत आणि 5 मिनटं वाफ द्यायची आहे. आता इथे 5 मिनटं झालेली आहेत. इथं छान मस्त अशी गरम गरम वाफ आलेली आहे. आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे. इथं एक बाउल घेतलेला आहे. या बाउलमध्ये मी हा जो डोसा फ्राय आहे तो मी ॲड करून घेते. ज्ञानेशलाही असा डोसा फ्राय खूप आवडतो. आणि मी काल रात्री बटाट्याची भाजीसुद्धा उरली होती, तीसुद्धा मी एका वाटीमध्ये घेतलेली आहे आणि आम्ही दोघांनी म्हणजे पटकन जेवण करून घेतलेलं आहे.
तर गाईज आता आम्ही जाऊन आलेलो आहोत. तर मी सुद्धा फ्रेश झाले, ज्ञानेश पण फ्रेश झालेला आहे. आणि ज्ञानेशचं नेहमीचंच आहे तो आता, म्हणजे आधी तो आल्यानंतर त्याला पूर्ण जीन्स टी शर्ट घालायचा असायचा, आता तसं नाही. आता तो स्कूलमधून जाऊन आला ना का फक्त ही शॉर्ट पॅन्ट घालतो आणि झोपून जातो. मे बी त्याला गरम होत असेल. गरम होतं तुला? तर त्याला गरम होतं आहे. तर तो झोपून उठला ना की क्लासला जाताना तो कपडे घालतो, हो ना, म्हणजे टी शर्ट आणि पॅन्ट घालतो. आता बनेन पण नाही घातलेली त्याने, फक्त शॉर्ट पॅन्ट घातलेलं. तर कधी बनेन आणि शॉर्ट पॅन्ट असते. सो या सगळ्या गोष्टी आहेत. ज्ञानेशला मी डोसा आणि चटणी दिलेली आहे, तो खाऊन घेईल पटापट. आणि मी तर काहीच खाणार नाही आहे, कारण मी माझ्या मैत्रिणीकडे गेले होते आणि तिने आमची खूप म्हणजे खूप सारा पाहुणचार केला. जिलेबी होती, बिस्किट होती आणि ज्यूस. तर ते जिलेबी ज्यूसनेच पोट भरून गेलं.
हे बिट्टी पण होता एक टॉकी
हां, बिस्किट, चॉकलेट बिस्किट होता ना?
अरे तिचा पण होता.
हां, जिमजाम बिस्किट होतं, जिलेबी होती, वेपर्स होते ना?
हा.
हां, बनानाचे येल्लो वेपर्स होते ना?
हा.
त्यानंतर काय होतं, टँग होतं ना?
टँग.
हां, टँग होतं. मँगो फ्लेवर होतं ना?
हा.
हां, मँगो फ्लेवरचं होतं. अजून काय? त्यानंतर ज्ञानेशने पण खूप एन्जॉय केलं. आणि नंतर शेवटी शेवटी आम्ही कॉफी पिली. कॉफी पण खूप सुंदर छान होती.
हे कॉफी तेव्हा तेव्हा तू दोघं पित होते तेव्हा मी काय
तू खेळत होतास ना बाळा?
आता माझे आता बात करत होते, आता फेकत होते. आता चांगले होते, आता फेकत होते, बात करत होते.
हां, ॲक्च्युली हे आम्ही जेव्हा कॉफी पित होतो ना तेव्हा ज्ञानेश आणि ज्ञानेशची मैत्रीण म्हणजे ज्ञानेश आणि सेजल दोघं एकमेकांवरती ते टेडी बेअर फेकत होते, हो ना?
हो.
ज्ञानेशने पण खूप एन्जॉय केलं आणि मला माझ्या मैत्रिणीचं घर खूप आवडलं, खूपच छान होतं. आणि आता ज्ञानेश पटापट जेवून घेईल, बाकी मी पण आता झोपून घेईल. मी फक्त पाणी पिल आणि झोपून घेईल, कारण ना ज्यूस, कॉफी, जिलेबी, वेफर, बिस्किट खाऊन माझं पोट भरलेलं आहे, त्यामुळे तर आता जेवणार नाही आहे. फक्त ज्ञानेश आता डोसा खाणार आहे बस. आणि ज्ञानेशने एवढं काय खाल्लं नाही, ज्ञानेशने फक्त टँक पिल्ला आणि चॉकलेट बिस्किट खाल्ला ना, आणि थोडे वेफर्स खाल्ले आणि काय ते लॉलीपॉप असतो ना, चॉकलेट लॉलीपॉप, तो खाल्ला, हो ना?
हा. हो.
तो खाल्ला आणि आता त्याला भूक लागली. ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि तुम्हाला सांगू का, म्हणजे काही गोष्टी अशा अचानकच घडतात. खरं म्हणजे आम्ही गार्डनमध्ये गेलो आणि म्हणजे माझी मैत्रीण मला सकाळीच बोलली होती की आप मेरे घर आ जाना आज. तर मी बोलली ठीक आहे. मला असं वाटलं की असं म्हणजे मी थोडं इग्नोर केलं. ते नंतर मग म्हणजे आम्ही जेव्हा गार्डनमध्ये भेटलो, कारण आम्ही रोज गार्डनमध्ये जातो, ज्ञानेश पण खेळतो आणि त्याची मैत्रीण पण थोडा वेळ गार्डनमध्ये खेळते. तर चलो आप आप चलो, म्हणजे म्हणजे त्यांनी मला सांगितलं की तुम्ही चला आता, आता आपला प्लॅन ठरला आहे ना, तर आपण जाऊया, थोडा वेळ बसा. आणि खरंच आम्ही खूप छान मस्त टाईम स्पेंड केला, खूप बरं वाटलं, छान वाटलं, खूपच छान वाटलं. आणि खरं म्हणजे ज्ञानेश मनसोक्तपणे खेळला. त्यानंतर ज्ञानेशलाही खूप बरं वाटलं. त्यानंतर ज्ञानेशची मैत्रीण सेजल, तिलाही खूप बरं वाटलं. ज्ञानेश तर खरी याला तयारच नव्हता. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण मी त्याला समजवलं आहे की सेजल आणि सेजलची मम्मी आपल्याकडे पुन्हा एकदा येणार आहे, त्या तुला पाहिजे तेवढं खेळ, हो ना? सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि काही गोष्टी अशा अचानकच घडतात आणि त्यांनी आम्हाला अचानकच, म्हणजे माझ्या मैत्रिणीने मला अचानक सांगितलं की चला आपण आज आपको मेरे घर आना ही है. तो असं अचानकच प्लॅन ठरला आणि मी अचानकच गेले आणि खूप साऱ्या गोष्टी अशा अचानकच घडतात आणि खूप बरं वाटलं. आम्ही खूप छान मस्त टाईम स्पेंड केला. तर bye bye, good afternoon, sorry good afternoon. आता दुपार झालेली आहे. आता आम्ही थोडं ज्ञानेश जेवेल, बाकी आम्ही दोघंही थोडा वेळ आराम करू.